देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्यमूर्ती श्रीमंत श्री भगवंताचे लाडके भक्त, जगाचा संसार सुखाचा व्हावा म्हणून स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी ज्यांनी केली ना, त्या जगद्गुरु तुकोबरायचा चार चरणाचा अभंग आहे. आणि या अभंगात उपदेश मनाला केला, फायदा जीवाचा झाला. जगद्गुरु तुकोबरायांची देही विदेही अवस्था व्हायची. कधी मधी संसारामध्ये प्रपंचामध्ये मन जात होतं, प्रपंचामध्ये मन जात होतं, म्हणून जगद्गुरु तुकोबरायांनी आजचा अभंग मुखातून बाहेर काढला. नको नको मना गुंतू माया जाळी. अरे हे असणारा प्रपंच आपला नाहीये हे मनाला सांगितलं, फायदा जनाचा झाला. नको नको मना गुंतू माया जाळी. का मनाला सांगितलं तर प्रत्येक जीवाला इहलोकाची यात्रा संपवायची आणि त्यांनी नाही ठरवली संपवायची तरी सुद्धा संपणार आहे. काळाची उडी पडेल जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. जगात असलेली प्रपंचात असलेली सगळी माणसं, सगळे असणारे नातेवाईक महाराज तुम्हाला सोडू शकत नाहीत. नवे नवे महाराज तुमच्या गावातला राजा प्रधान कोण असेल ना, पुढारी, आमदार, खासदार, पंतप्रधान, ही सगळी असणारी थोर थोर मंडळी आपल्याला या जन्ममरणाच्या चक्रातून सोडू शकणार नाही. असंच जगद्गुरु तुकोबाराय सांगता सांगता एकानं प्रश्न केला, महाराज तुम्ही म्हणताय, मनाला उपदेश करताय, मनाला सांगताय की या जगात तुला सोडवणार कोण नाही, तू मरणार आहे. मग महाराज हे जन्म मरणाचं चक्र आमचं रोज चाललेलं आहे. रोज कोणीतरी जन्माला येतंय, रोज कोणीतरी मरतंय. महाराज कोणीतरी आदू होते, कोणीतरी चांगलं होतंय, कोणीतरी आबाल वृद्ध जन्माला येते, कोणीतरी म्हातारा माणूस मरतय. महाराज हे असणारे जन्म मरणाचं रहाट गाडग आहे, हे थांबवायचं तरी कसं? त्याला एक सोपा पर्याय सांगितला जगद्गुरु तुकोबारायांनी. या चक्र असणारा रहाट गाडग्याचं चक्र आहे ना जन्म मरणाचं, या चक्रातून सोडवणारा एकच चक्रपाणी, त्याचं नाव भगवान परमात्मा आहे, विष्णू आहे. त्या भगवान परमात्म्याचं जर तू भजन केलं तर तुला सोडवेल. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. असा असणारा सुंदर सरळ सोपा सर्वांच्या पाठातला अभंग आहे.
फक्त लोकांचे अभंग भरपूर पाठ आहेत, पण अभंगाकडे सगळ्याचे पाठ आहे. अभंग भरपूर पाठ आहेत, परंतु अभंगाकडे पाठ आहे त्याचं कारण असं आहे, 1000 अभंग पाठ असून उपयोग नाही, त्यातले 10 तरी भजनात म्हणता यावेत. महाराज 10 म्हणण्यापेक्षा एकच म्हणावं, पण चांगला म्हणावा, नाहीतर तो म्हणायला लागला म्हणजे अख्खं गाव गप, का त्याचा स्वर बी लागत नाही, ताल बी लागत नाही, कुठंच मेळ बसत नाही. एक अभंग असावा पण किती सुंदर म्हणावा, असं वाटलं पाहिजे की त्याचंच अख्खं भजन ऐकत बसावं, बरोबर? पण तसं नसतंय महाराज. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्म रस आवडीने. तुम्हाला वाटेल हे सगळं भजन कीर्तन हे सगळ्याला जमतं, कुणालाही जमत नाही महाराज. लोकाला वाटतं महाराज लोकांचं लय बरं आहे, सकाळी गाडीत बसायचं, संध्याकाळी गाडीत बसायचं, सकाळी गाडीत बसायचं आणि वरनं पैसे घ्यायचे. महाराज लोकाला बरं वाटतंय, पण खरं सांगा, इथं बसलेला कोणता माणूस म्हणेल महाराज तुम्ही आता खाली बसा, मी आत्ताच्या आता कीर्तन करतो, भले त्याची इच्छा होईल, मी म्हणतो तो उभा सुद्धा राहील, पण खरं सांगतोय त्याची पुण्याई कुठंतरी कमीच पडेल. आणि जरी त्याची पुण्याई तो उभा राहिला तरी सुद्धा मी म्हणतोय त्याचं कर्म त्याला अडवेलच महाराज. कारण हे कुणाच्याही नशिबात नाही. लाख प्रयत्न केलं श्रीमंत लोकांनी आमच्या घरात भजन व्हावं, आयुष्याच्या आयुष्य माणसाची गेली महाराज, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली, बुडच्या बुड नष्ट झाली महाराज, पण अख्ख्या जन्मात कधी भजन झालं नाही. लय लोकांकडे श्रीमंती आहे, पण तुकोबाराय म्हणतात असेल तुमची श्रीमंती का ती जाळायची का? काय थोरपण जाळावे ते. ज्या घरात भजन होत नाही, टाळ वाजत नाही, ज्या माणसाच्या मुखातून हरिनाम येत नाही, ज्या माणसाच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ येत नाही, त्याचा किती पैसा असू द्या, किती गाड्या असू द्या, किती बंगला असू द्या, जाळ करायचा का त्याचा? कोण म्हणते? तुकोबाराय म्हणतात. मी म्हंटल तर तुम्ही म्हणाल जा घरी. महाराज संतांची वाक्य आहेत, हे सगळं असणारं कीर्तन भजन हे कुणाच्याही नशिबात नाही महाराज. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्म रस आवडीने. लोकांना वाटतंय बरं, पण खरं सांगतो हे गाणं सुद्धा सोपं नाही, वाजवणं सुद्धा सोपं नाही महाराज. घाम येतो मृदंगाचार्याला, मृदंगाचार्याने कधी घाम पुसायचा नाही, कारण लोकाला सुद्धा कळलं पाहिजे हा कष्टाचा पैसा आहे. हा महाराज अजिबात प्यायचं काम नाही, कारण इथं बरं का, इथं बळकट व्हावं लागतंय.
कास घालून. हा, त्याच्यामुळं इथं काय कोणाचं म्हणायचं कारण नाही, कारण इथं आम्हाला देणारा भगवंत आहे, इथं आमचा धंदाच आहे. दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे.
दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे. दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे.
दिन रजनी हाची धंदा,
दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे.
आमचा हा व्यापार आहे बर का, आमचा हा धंदा आहे. दिन रजनी धंदा हाची धंदा, गोविंदाचे पवाडे. महाराज तुमच्या या दुकानामध्ये भेटतं काय? या दुकानामध्ये तुमच्या भेटतं काय? भक्ती मुक्ती फुकाचे साठी. फुकट आहे आमच्याकडं भक्ती मुक्ती सगळं. पण महाराज कलियुगात आता फुकट राहिलेलं नाही. आणि खरं सांगतोय, फुकटची गोष्ट चांगली नसती, फुकटची गोष्ट चांगली नसते. महाराज आमची गोष्ट महाग आहे पण खरी आहे. मी म्हणत नाही, वैष्णवांची प्रमाण आहे. वैष्णवाचा माल खरा, तुरा तुरा वस्तूंची, तुरा तुरा वस्तूंची, तुरा तुरा वस्तूंची,
वैष्णवाचा मान खरा, तुर तुरावतोसी, तुर तुरावतोसी, तुर तुरावतोसी. वैष्णवाचा मान खरा, तुरा तुरावतोसी, तुरा तुरावतोसी, तुरा तुरावतोसी.
ए तुरा वैष्णवांचा माल खरा तुरा तुरा वस्तूंची. इथं महाराज एवढ्या वस्तू आहेत, पाहिजे ते भेटतंय, फक्त आपण काय पाहिजे ते मागितलं पाहिजे. पण आपल्याला काय पाहिजे? आपल्याला पाहिजे काय माहितीये का? जे देवाला नको आहे ते आपल्याला पाहिजे. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला पाहिजे पैसा, आपल्याला पाहिजे घरदार, आपल्याला पाहिजे प्रपंच, आपल्याला पाहिजे सगळे असणारं मायाजाळ. आणि देवाला वाटतं हे सोडलं पाहिजे, आणि ज्यांनी सोडलं त्याचं कल्याण झालं. हे तुरा तुरा वस्तूंची हाय. कुणाच्या घरात, कुणाच्या दुकानात, देवाच्या दुकानात काय काय भेटतंय मला सांगा. इथं सगळं आहे. इथं मातीपासून सोन्यापर्यंत सगळं आहे, जंतूपासून माणसापर्यंत सगळे जीव आहेत. महाराज हे सगळं असून सुद्धा माणसाला काय पाहिजे ह्याच्यावर महत्वाचं आहे. माणसाला काय पाहिजे? फक्त फक्त आणि फक्त पैसा पाहिजे. काय पाहिजे आता? पैसा पाहिजे. पण इथं लय काय काय भेटते हो. एखाद्याला वाटलं मला योग मिळवावा, त्याला योग पण इथं भेटेल. एखाद्याला वाटलं मला भक्ती करायची, त्याला भक्ती सुद्धा इथं भेटेल. एखाद्याला वाटेल मुक्ती मिळायला पाहिजे. महाराज मुक्ती तर लय लांब असती, मुंबईची ती नव, चार मुक्तीतली एक मुक्ती. ती जर मिळवायची असेल ना, लय सोपं सांगितलंय साधू संतांनी. मुक्ती जर मिळवायची असेल ना, लय सोपं सांगितलंय. तुम्ही म्हणाल महाराज एवढा आमच्याकडे वेळ कुठे आहे, योग करायचा, साधना करायची, ध्यानाला बसायचं. समजा एखाद्या वेळेस ती अग्निकुंड पेटवायला लागलं तर त्या असणाऱ्या काड्या कुठनं आणायच्या, कापूर कुठनं आणायचा, एवढा आमच्याकडे वेळ नाही महाराज, आणि आम्हाला मुक्ती कशी मिळायची? लई सोपं सांगितलं साधू संतांनी, पण माणसं कधी ऐकत नाहीत. इथं बसल्यावर प्रत्येक माणसाच्या मुखातून मंडपात बसल्यावर तरी कमीत कमी हरिनाम आलं पाहिजे. पण माणसं म्हणत नाहीच म्हणलं का तुम्ही, पण माणसं म्हणत नाहीत हो. का महाराज? अजूनही आपल्याला कळालं नाही. एवढा सोपा परमार्थ जगद्गुरु तुकोबारायांनी या साधू संतांनी सांगितलाय. माऊली तर सरळ सांगते, नाही तुम्हाला वाऱ्या करायची गरज नाही, तुम्हाला पंढरपूरला जायची गरज नाही, तुम्हाला कुणाला असणाऱ्या त्या असणाऱ्या जंगलामध्ये जाऊन कुठं योग करण्याची, साधना करण्याची गरज. जिताई ना तिथंच फक्त काय म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना कोण करी. म्हणाल ना हरी, म्हणसाल ना हरी? आता इथं बसल्यापुरतं तरी म्हणसाल का नाही? म्हणा मग विठाल
विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
या जगात श्रीमंती मिळवणं सोपं आहे महाराज, बर का, पण ती जपून ठेवणं अवघड आहे. माणसानं हा देह मिळणं सोपं आहे, पण हा देह जसाच्या तसा देवाला परत करणं अवघड आहे महाराज. हा देह मिळाला, तुम्हा सर्वांना मिळाला, मला सुद्धा मिळाला, पण या देहाचं सर्पण करायचं की समर्पण करायचं हे आपल्या हातात आहे. म्हणून आजचा दिवस हा तुमच्यासाठी आहे. लोक म्हणत असतील हे आजचं कीर्तन वैकुंठवासी गणपत आबांच्यासाठी आहे. मी तर म्हणतो त्यांच्यासाठी नाहीच आहे. जर त्यांच्यासाठी असतं तर ते असते. महाराज, या जगातून एकदा जीव निघून गेला ना, मला माहित नाही तो स्वर्गाला जातो का नाही, बरं का, स्वर्गाला जातो का नरकाला जातो माहित नाही, पण स्वतःचं कर्म चांगलं करायला शिकवणारा एक नंबरचा संप्रदाय म्हणजे माझा वारकरी संप्रदाय. या संप्रदायात फक्त चांगलं कर्म करा, चांगल्या उत्तम रीतीनं पैसा कमवा असं सांगितलं जातं महाराज. परंतु माणसाची अशी अवस्था झाली, माणसाला कळत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना कळलं की हा संसार सुद्धा, हे असणारी संसारी लोक सुद्धा या संसारामध्ये गुंतत चाललीत. म्हणून या संसारिक लोकांना सांगितलं पाहिजे की मनाच्या मार्गाने गेला तर तुम्ही गुंतून पडाल रे. म्हणून सांगितलं, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. महाराज, आम्ही जर नाही सावध झालो, काळाची उडी पडेल बाजेवा, सोडवेना तेव्हा माय बाप. आमच्याकडे कोणी सोडवणार नाही, नाही सोडवणार महाराज. मग आजच्या असणाऱ्या या असणाऱ्या कीर्तनात फक्त एवढं लक्षात ठेवायचं, आपल्याला सोडवणारा भगवान परमात्मा आहे, त्याच्या भजनाशिवाय बाकी काहीच करायचं नाही महाराज. त्याच्या भजनात एवढं दंगून जायचं, एवढं दंगून जायचं की तो भगवान परमात्मा तुमच्या घरी तुमच्या भजनात दंग झाला पाहिजे. भजनात झाला दंग सावळा श्रीरंग, युगे 28 विठेवरी उभा, पंढरी ती पावन झाली तिला आली शोभा. रखुमाई घेऊन संग नाचे पांडुरंग, भजनात झाला दंग सावळा श्रीरंग, भजनात झाला दंग सावळा श्रीरंग.
हे आजचं कीर्तन असणाऱ्या आबांसाठी नसेल तर खरं सांगतोय आपला उद्धार करून घेण्यासाठी आहे. आबा जन्माला आले, जवळजवळ 70च्या आसपास वय असेल त्यांचं. किती होतं वय? 60-65 असेल, 75च्या आसपास. 70 वर्षाचा कालावधी गेला. आबांनी आयुष्य अगदी सुखकर काढलं, परंतु काळाचं वारं फिरलं, त्यांना एका भीषण अशा आजाराची त्यांना लागण झाली. महाराज, आयुष्यात गरीब असणं पाप नाही हो महाराज, पण गरिबीत जर दुःख आलं ना, गरिबीत जर पीडा आली ना, गरिबीत जर त्रास झाला ना, वाईट असतं. अगदी गरिबीत त्यांना दिवस काढलं महाराज. पोटाला चिमटा घेऊन आजपर्यंतचा संसार केला, दोन्ही मुलांना चांगल्या मार्गाला लावलं, एवढं मोठं क्षेत्र कमवलं, इथं असणारं स्थावर प्रॉपर्टी करून ठेवली महाराज. पण खरं सांगतोय, आपली ही तीच अवस्था आहे. किती जरी प्रॉपर्टी कमवली, आपण जरी किती जरी जगलो, मी म्हणतो एखाद्याने 105 वर्ष 110 वर्ष जगला तरी शेवट त्याला जायचंय. आज या परिवाराला विनंती आहे, तुम्हाला वाटत असेल आमचे आबा जातात, तुमचे आबा जातात यात नवल नाही. जगाचा बाप प्रभू रामचंद्र होता, त्याचा बाप, त्याचं नाव दशरथ राजा, अरण्यात तरफडून तरफडून मरून गेला महाराज. देवाच्या बापाला चुकलं नाही ते आपल्याला काय चुकणार आहे? पण आपल्याला वाटतंय आम्हाला मरणच नाही. मला सांगा, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किती वेळा आपल्याला मरणाची आठवण येतो? एकदा सुद्धा येत नाही. पण माणसानं मरण विसरायचं नाही, कारण ज्या माणसाला मरण दिसतं ना तो माणूस चांगला वागतो. ज्या माणसाला मरण कळतं ना तो माणूस कुणालाही वाईट वागत नाही. ज्या माणसाला कळतं ना आपला शेवट आहे गड्या, काहीतरी चांगलं काम करायला पाहिजे, तो आयुष्यात काहीतरी चांगलं काम करतो आणि उत्तम कीर्तीनं मागं राहतो. तुका म्हणे एका मरणीची सरे, उत्तम चिवरे कीर्ती मागे. म्हणून आजचं कीर्तन मात्र एवढं मनापासून ऐकायचं गड्या, कारण आजचा दिवस हा भाग्याचा दिवस आहे, द्वादशीचा दिवस आहे. तुमच्या असणाऱ्या पंढरपुरात द्वादश सोडायला पाहिजे होते, पण आजची द्वादश तुमची कुठं सुटणार आहे? आजच्या या मंडपात सुटणार आहे. भाग्याचा दिवस आहे, पण हे भाग्य उदयाला येते त्याचं कारण आहे आबांची पुण्य आज फळाला आली, म्हणून या असणाऱ्या मंडपामध्ये कीर्तन घडतंय. त्याचं कारण आहे, साधू संत सांगतात, एखाद्या माणसाचं पुण्य जर फळाला आलं, पुण्य जर बळावर आलं तरच कीर्तन घडतं. पुण्य फळले बहुत
दिवसा पुण्य फळले बहुता दिवसा,
भाग्य उदयाचा
ठसा,
भाग्य उदयाचा
याचा ठसा.
झालो सन्मुख मी तो तैसा संत चरण पाव,
झालो सन्मुख तो तैसा संत चरणे पावलो. झालो सन्मुख तो तैसा
संत चरण पावलो. झालो सन्मुख मी तो तैसा चरण पावलो.
झालो सन्मुख तो तैसा संत चरण पा.
पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख मी तो तैसा संत चरण पावलो. माणसाने जीवनामध्ये अनन्य राहावं. अनन्य म्हणजे सोडू नये. माणसानं पक्षासारखं कधीच जगायचं नाही. माणसानं जगायचं ते माशासारखं जगायचं. आमच्या जवळकर आबा आलेत. आबा खरं सांगा, झाडावर जोपर्यंत सावले तोपर्यंत पक्षी किलबिलाट करतात, पण एकदा का झाड ओटून गेलं ना, ते पक्षी त्याला सोडून जातात. पण असा एक मासा दाखवा, लय पाणी कमी झालंय म्हणून दुसऱ्या तळ्यात उडी मारून गेला. पाणी संपून जातं त्या तळ्यातलं, आटून जातं पाणी सगळं, पाणी सगळं संपतं महाराज. तरी सुद्धा तो असणारा मासा त्या असणाऱ्या गाळात तरफडून तरफडून मरून जाईल, पण त्या असणाऱ्या पाण्याला सोडत नाही. तसंच आमच्या साधू संतांनी आयुष्य जगलं. माझ्या जगद्गुरु तुकोबरायांनी तसं आयुष्य जगलं, नामदेव महाराजांनी तसं जगलं, नाथ बाबांनी तसं जगलं, माझ्या गोरोबा काकांनी तसं जगलं. महाराज आमच्या सगळ्या साधू संतांनी अनन्य भावानं त्या भगवान परमात्म्याची सेवा केली, भक्ती केली. महाराज त्या देवाशी एवढं एकरूप राहिले, जसं की पाण्यातला मासा राहतो ना तसं. मी नाही म्हणत, तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे. जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका तळमळी तळमळी, तैसे झाले माझे जीवा, कधी भेटसी केशवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा. मावशी, पूर्वीच्या काळात जरी लेक माहेरला चालली ना तर बैलगाडी सजवलेली असायची, बरोबर आहे ना? पूर्वीचा काळ, त्याच्या अगोदर चालतच जात होती. आणि खरं सांगतो, बैलगाडीचा काळ सावकाश होता पण आनंदाचा होता. आता माणूस 5 मिनिटात घरात जातोय पण आनंद नाही. लोकाला वाटतंय का आली ही पीडा, बरोबर आहे का? पहिला आला की माणूस त्याचं पाय धुवायची माणसं, पाहुणा आला म्हणजे देवच आला, बरोबर आहे का? पाहुणा आला म्हणजे देव आला, त्याचं पाय धुवायचे, त्याचं पाणी प्यायचे पायाचं, त्याला गुळ खडा द्यायची. पूर्वीचा काळ होता बैलगाडीचा. बैलगाडीत लेक बसायची, सजवलेली बैलगाडी असायची. बैलगाडी माहित आहे ना पोरांना तुम्हाला? इथं पोरं दिसत नाही ती बैलगाडी माहित आहे का? आहे ना? नशीब आहे तुमचं. आता पुढच्या पिढीला बैलगाडी बघाय भेटणार, बैलच राहणार नाही ते महाराज. लोक सांभाळ नाहीत, देशगुरु पाळत नाहीत. सगळ्याला पाहिजेत काय पाहिजे? जरश्या, दूध दिलं पाहिजे महाराज. पण पूर्वीचा काळ होता खिल्लार बैल असायची, चांगली माणसं आपल्या पोटाला चिमटा काढायची पण त्या बैलाचा खुराक पुरवायची, आपलं शरीर झिजवायची पण बैल असा पोसायची. काय त्या रामभाऊ पाटलाचा बैल, काय त्या श्यामभाऊ पाटलाचा बैल, आ लेकाला काय माया लावत्यात. एवढी माया लावणारी माणसं होती. पूर्वी बैलाला माया लावायची, आता घरातल्या माणसाला सुद्धा माया लावत नाहीत. ही शोकांतिका काय महाराज. पूर्वी बैल सजवायची, अशी झुली टाकायची त्याच्यावर. जीवा शिवाची, जीवा शिवाची बैला जोड, दावी पैजल आपली पुढं, डौल मोराच्या मानसा डौल मानसा, डौल मोराच्या मानसा डौल मानसा, यग रामाच्या बाणाचा यग बाणाचा, सूर्यचंद्राची हनामी जोडी, सूर्यचंद्राची हनामी जोडी. कळलं ना महाराज? एवढी सुंदर असणारी बैल जोडी जोडायच्या, असणारी जोडी लावायची, एका शिंगाची बैल जोडी करायची आणि ते असणारी लेक ते असणाऱ्या कशात बसायची? बैलगाडीत बसायची. मग लेक माहेरला जाताना कुठं तोंड करून बसती हो? सासरकड का माहेरकड?
आताची पोरगी तिचं सासर असतं इकडं, माहेर असतं इकडं, आणि गाडी बसती इकडं तोंड करून, कुठं चालली कळत नाही. पण पूर्वीच्या काळातली लेक जर अशी माहेरला निघाली ना, तर जोपर्यंत बापाचं घर दिसतंय ना तोपर्यंत अशी करून बघायची. तो पत्रा दिसायचाच, ती छापार दिसायचंच. महाराज जोपर्यंत दिसते तोपर्यंत हात असा करायचे. महाराज पूर्वीचा काळ होता, तशीच अवस्था माझ्या जगद्गुरु तुकोबरायांची झाली होती. आषाढीची वारी संपली महाराज, आषाढीची वारी संपली. आषाढीच्या वारीमध्ये प्रसाद घेतला आणि जगद्गुरु तुकोबाराय ते असणाऱ्या पंढरपूरला सोडताना त्यांची अवस्था जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगात सांगतात. कन्या सासुऱ्याशी जाई मागे परतोनी पाहे, कन्या सासुऱ्याशी जाई मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा जीवा. जगद्गुरु तुकोबाराय वारी करायचे, वारीहून यायचे, जायचे, वारी करायचे. आणि तुम्हाला वाटत असेल माणसाने आयुष्यात वारी का करावी? प्रामाणिकपणानं तुम्हाला सांगतो, माणसानं आयुष्यात कमीत कमी एकदा तरी वारी करावी. थोडा इको कमी करा. माणसाने आयुष्यात जन्माला आल्यावरती एकदा तरी वारीला जावं. का जावं? त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे, प्रत्येक माणसाला काय आहे? दुःख आहे. काय? कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहे उदास. कुणाला कशाचं, कुणाला कशाचं, प्रत्येकाला दुःख आहे. मग मला सांगा, आपल्याला दुःख पाहिजे का सुख पाहिजे? बर, मला तात्पुरतं तुम्हाला सुख पाहिजे का कायमचं सुख पाहिजे? आ आत्तापुरतं गाडी जाईपर्यंत नाही महाराज, कायमचं सुख पाहिजे आपल्याला. आता जे आपण सुख भोगतोय ना, बर का, हे कसं आहे माहितीये का, हे जसं आता ढग येते, आता उन्हाळ्यात जरा ढग येत होतं, ऊन लय लागायचं, ढगाच्या सावलीत थांबायचं. किती वेळ माणूस थांबल?
मृग जळवत जाईल रया, असं असणार या संसाराचं सुख आहे. मग हे असलं सुख कंटिन्यू किती वेळा घेणार? 83,99,999 जन्म झाले, प्रत्येक जन्मात याच सुखानं आपल्याला त्रासून टाकले. मग आपल्याला वाटत असल कायमचं सुख पाहिजे ना, त्याने काय करायचं माहित आहे का? मग तो अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. ज्या माणसाला सुख कायमचं पाहिजे ना, त्याने कुठे जायचं? तरी तू पंढरी जा रे एक वेळ. किती वेळा जायचं पंढरपूरला? एकदाच जायचंय आणि परत माघारी यायचं. आता काय करायचं? घरी जायचं, चांगलं धुतलेलं 2-4 ड्रेस घ्यायचं, एखादी वाकळ बघायची, हा असं बोरी बिस्तर बांधायचा, गंध ही लावायचं, सगळं साहित्य घ्यायचं, कंगवा आरसा ती टिकला लावायचं, सगळं घ्यायचं, गबाळ बांधायचं आणि कुठं जायचं? पंढरपूरला जायचं आणि तिथनं माघारी यायचं. चालतंय ना तुम्हाला? इको लगेच थोडाच कमी करा. महाराज तुम्ही कीर्तनाला आलात का आम्हाला घरात हाकलायला आला? महाराज जगद्गुरु तुकोबाराय गेले हो, एकदाच गेले. तुका पंढरीसी गेला, पुन्हा जन्म नाही आला, पुन्हा जन्म नाही आला, पुन्हा जन्म नाही आला. माणसानं कमीत कमी एकदा तरी वारी करावी. त्याचं कारण असं आहे, या जन्म मरणाच्या वाऱ्या चुकवायच्या जर असतील तर पंढरपूरची एक वारी करायला काय हरकत आहे? बरोबर आहे ना? जाल का पुढच्या वर्षी? हा जायचंय विठाला.